नमस्कार मंडळी, काल संडे असल्यामुळं झालं असं की भाजी आणायला विसरली आणि आज मला डब्यांसाठी भाजी लागणार होती. मग असा झणझणीत चमचमीत असा बेत केला. बघू शकताय मस्त अशी कांद्याची चटणी बनवलेली आहे. दोन प्रकारच्या चटण्या बनवल्या, शेंगदाण्याची चटणी आणि कांद्याची चटणी. आता शेंगदाण्याची चटणी अगोदरच मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. असा झणझणीत चमचमीत तुम्ही पण बेत कधीतरी अचानक बनवून पहा. जे घरात साहित्य अवेलेबल आहे त्याच्यापासूनच मी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे या ठिकाणी. तर बघू शकताय.
असा झणझणीत बेत तुम्ही पण कधीतरी बनवून पहा. एखादा अर्धी भाकर चपाती जास्तच जाईल. आता इथं सर्वात अगोदर मी थोडीशी पूर्व तयारी करून घेतलेली आहे. आता इथं बारीक कांदा कापून घेतलेला आहे. एक पाच सात कांदे मी मोठ्या साईजचे कापून घेतलेले आहेत. आता तुम्हाला जेवढं लागेल तेवढं तुम्ही कापून घेऊ शकताय. आता इथं मी पांढरं तीळ, शेंगदाणे, गरम मसाला, कश्मीरी लाल मिरची पावडर, कोथिंबीर कापून घेतलेली आहे, टॅमॅटो कापून घेतलेला आहे बारीक. तर शेंगदाणे सुरुवातीला मी कच्चेच घेतलेले आहे, कारण आता शेंगदाणे आणि तीळ आपल्याला भाजून घ्यायची आहे, कच्चेच घेतलेले आहेत.
मग
आता लसूण पण सोलून घेतलेला आहे. तर भरपूर असं लसूण लागणार आहे आपल्याला आणि लसूण सोलून घेतलेला आहे. थोडासा साल तशीच ठेवायची आहे आपल्याला लसणाची. आता इथं बघू शकताय मी कढई गरम करायला ठेवली होती आणि आता खमंग असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकताय गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि डाग पडेपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आता अर्धवट शेंगदाणे भाजून झाले की लगेच याच्यामध्ये आपण तीळ घालून घ्यायचं आहे. तर तीळसुद्धा तडतड उडेपर्यंत किंवा खमंग वास येईपर्यंत आपल्याला तीळ भाजून घ्यायची आहे. चव छान येते. तीळ आवर्जून सांगते घालायला. तर इथं बघू शकताय तीळसुद्धा एक दोन ते तीन मिनटं आपल्याला भाजून घ्यायची आहे. तीळ आणि शेंगदाणे आता खमंग भाजून झालेले आहेत. गॅसची फ्लेम बंद करायची आहे. थंड करून आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे थंड झाल्याच्या नंतर. आता इथं बघू शकताय मी लसूणसुद्धा मोठं मोठं सोलून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे वरची अख्खी साल काढायची नाही. तर अशा पद्धतीचा लसूण सोलून घ्यायचा आहे. मग एक गट्टा मी सोलून घेतला होता लसणाचा. तर आता याला भरडसर वाटून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात घालून भरडसर वाटलेला आहे, म्हणजे पल्स मोडला बंद चालू बंद चालू करायचा आहे आपल्याला. आता इथं बघू शकताय मी गरम मसाला घालून घेतलेला आहे कांद्यामध्ये. तर लाल कश्मीरी मिरची पावडर कलर येण्यासाठी घातला होता. तर इथं बघू शकताय मी काही बेसिकच मसाले वापरलेले आहेत जे आपल्या मसाला डब्यामध्ये अवेलेबल आहेत तेच.
तर आता इथं बघू शकताय तिखटप्रमाणे तुम्ही कमी जास्ती करू शकताय लाल तिखट. मी दोन चमचे मोठे चमच्याने भरून घातले होते. तर आता इथं पाव चमचा इतकं हळद घातलेली आहे या ठिकाणी. टॅमॅटो कापून घेतलेला, कोथिंबीर कापून घेतलेली, सगळंच याच्यामध्ये टाकायचं आहे. आता हे बाउल मला थोडासा छोटा पडत होता म्हणून मग मी इथं एक मोठ्या भांड्यामध्ये हे सगळंच ट्रान्सफर केलं होतं, म्हणजे मोठी कढई घेतली होती आणि त्याच्यामध्ये म्हणजे एक एकजीव करायला मदत होईल किंवा सोपं जाईल म्हणून मी त्याच्यामध्ये ट्रान्सफर केलेलं आहे सगळंच मिश्रण. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही लिंबू वगैरे पिळू शकताय किंवा चाट मसाला वगैरे टाकू शकताय, पण मला टाकायचा नव्हता म्हणून मग मी टाकला नाही. तर इथं सगळंच आता एका कढईमध्ये मोठ्या ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. एकजीव करायचा आहे, हातानं केलात तरी चालेल, तर मी चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घेत आहे. म्हणजे सगळे मसाले कांद्याच्या एक एक पीसला लागला पाहिजे असे मसाले आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. आणि जे आपण लसूण, तीळ आणि शेंगदाणे जे वाटून घेतलं होतं भरडसर ते आता याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अप्रतिम लागती ही चटणी, नक्की ट्राय करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. आता इथं बघू शकताय मी तडका देण्यासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे. चांगलं तेलाच्या पळीने एक तीन पळ्या तेल घे घेतलं होतं आणि आता ते तेल मी तेलामध्ये मी जिरं आणि मोहरी एकसाथच टाक टाकलेलं आहे. तडतड उडले की मग याच्यामध्ये मस्त असा तडका ओतून द्यायचा आहे. अप्रतिम चव येते या तडक्याने, नक्की ट्राय करा. आणि माझ्या घरात तर सगळ्यांनाच आवडली ही चटणी. अगोदरही मी एकदा बनवली होती तर सगळ्यांना खूप आवडली होती. आता आत्तासुद्धा मी बनवली आहे तर सगळेजण मस्त डब्याला घेऊन गेले होते, मस्तच झाली आहे असं फोन करून सांगितले. तर बघू शकताय एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता आपली झटपट न किंवा तामझाम न करता चटणी आता रेडी झालेली आहे. जास्त तामझाम न करता चटणी आता रेडी झालेली आहे. कांद्याची चटणी म्हणू शकताय. अशी नक्की ट्राय करा चटणी बनवून कधीतरी. तर अशी चटणी जर बनवलात तर एखादा अर्धी भाकर चपाती जास्तच जाईल. मी चपातीसोबत सर्व केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला भेटतील.
धन्यवाद.